नमस्कार मंडळी, मी Saee Ghade आणि आज तुम्हाला मी फ्रूट्सपासून म्हणजे फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्सांपासून प्लम केक घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी पहिला 2 ऑरेंज घेतलेले आहे, त्यांचा मी फ्रेश ज्यूस घेणार आहे. आपण ज्यूस कोणतेही घेऊ शकतो, म्हणजे मिक्स फ्रूट ज्यूस वगैरे कोणतेही ज्यूस घेऊ शकतो. त्याच्याने ना टेस्ट खूप छान येते केकला, तर नक्की ट्राय करा. तर मी इथे ऑरेंज घेतलेलं आहे, म्हटलं फ्रेश ऑरेंज घेतलं आणि इथे मी 1.5 ऑरेंज घेतलेला आहे, म्हणजे अर्ध ऑरेंज ठेवलं, दोघांपैकी मी अर्धा भाग ठेवून दिला. तर इथे मी गाळून घेतलेला आहे, कारण की त्याच्या सीड्स वगैरे होत्या, त्याच्यामुळे ज्यूस मी गाळून घेतला. आणि इथे मी चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे. केक बेकिंगसाठी मी शक्यतो ना प्रीमिक्सच यूज करते आणि ते मला बेस्ट वे वाटतो प्रीमिक्स. तर इथे मी 5 चमचे ना तूप घेतलेले आहे. तुपाच्या जागी तेलही घेऊ शकतो किंवा बटरही घेऊ शकतो. आणि दूध घेतलेलं आहे ते मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. आणि दूध हे थोडं थोडं करूनच आपल्याला मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे. दुधाच्या जागी आपण पाणीही वापरू शकतो. आणि इथे आपल्याला ना थोडं थोडं करून दूध ॲड करून आपल्याला एकाच दिशेने आपल्याला चमच्याने किंवा विस्करने आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, हे पहा असं. आणि त्याच्यामध्ये ना गुठळ्या वगैरे काही राहायला नाही पाहिजेत, म्हणजे एकदम फ्लफी बनतो केक आपला असं फेटल्यामुळे. तर इथे मला 5 ते 7 मिनिटं लागली, म्हणजे जवळजवळ एकाच दिशेने मला पूर्णपणे फेटून घ्यायला. आणि अशी तार अशी आली पाहिजे, अशी तार अशी तुटली नाही ना की समजायचं की आपलं मिश्रण परफेक्टली फेटून झालेलं आहे. तर इथे रफली चॉप केलेले मी थोडे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बदाम, काजू, काळे मनुका आणि व्हाईट मनुका असे घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर टुटी फुटी घेतलेली आहे आणि थोडं थोडं ठेवलेले आहे मी वरतून गार्निशिंगसाठी. तर मला इथे थोडं मिश्रण ड्राय वाटलं म्हणून मी थोडं दूध ॲड केलं आणखीन. आपण जास्त एकदम पातळ मिश्रण करायचं नाही, नाहीतर काय होईल माहिती आहे की ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सर्व तळाला जाऊन बसतील. तर माझ्याकडे बटर पेपर होता, तर माझ्याकडे ही हार्टचं टीन होतं, केक टीन होतं हार्ट शेपचं, तर त्याच्या शेपने मी बटर पेपरलासुद्धा आकार दिलेला आहे हार्टचा. आणि सिलिकॉनच्या ब्रशने आता मी पूर्ण ते तूप लावून घेते साईडून, म्हणजे चिटकणार नाही. आणि त्याच्यावरती मी आता बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपर नसेल तर आपण जे तूप लावू किंवा बटर लावू त्याच्यानंतर आपण थोडा थोडा मैदा लावून घ्यायचा. आता जे मिश्रण आहे ते आपलं फेटून व्यवस्थितपणे झालेलं आहे आणि हे पहा एक जास्त पातळही नाही मी केलेलं आहे. तर ते आता केक टीनमध्ये मी ट्रान्सफर केलेलं आहे. जे साईडला लागलेलं बाऊलला ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे.
आणि आता आपल्याला ना हे एकदम एकदम असं पसरून घ्यायचं आहे आणि टॅप करायचं आहे टीनला, म्हणजे ज्याच्यामध्ये बबल्स किंवा काही हवा वगैरे राहिली असेल ती पूर्णपणे निघून जाईल आणि आपला केक आणखीन सॉफ्ट बनेल एकदम. तर आता मी जे राहिलेले ड्रायफ्रूट्स आणि जे टुटी फुटी आहे ते वरतून मी गार्निशिंग करून घेते, त्यामुळे हा केक खूपच छान दिसेल, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि हा प्लम केक बनवणं खूपच खूपच इझी आहे. तर इथे मी ओव्हनमध्ये बेक न करता मी कढईमध्येच बेक करून घेणार आहे. जवळजवळ 1 तास बारीक एकदम स्लो गॅसवरती आपल्याला बेक करून घ्यायचे. तर इथे माझ्याकडे थोडं पोकळ असं मला असं वाटत होतं की कुठून तरी हवा जाते, हवा बिलकुलही कुठूनही जायला नाही पाहिजे. मी इथे चेक करत होती कुठून हवा तर जात नाही आहे ना, आणि थोडं झाकण पोकळ वाटत होतं म्हणून मी त्याच्यावरती जरा वेट ठेवलं. तर इथे माझे 1 तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता केक आता मी सुरी घालून बघते की कुठे बरोबर झाला आहे की नाही, म्हणजे बेक आतून कच्चा वगैरे राहिला आहे की नाही ते चेक करून घेते. आणि जर का कच्चा राहिला तर आणखी थोडं आपण बेक करून घ्यायचं. तर इथे फायनली केक झालेला आहे आणि माझी कढईसुद्धा बघा काही काळी वगैरे झाली नाही आहे. मी मिठाचा वगैरे काही वापर करत नाही, शक्यतो मी बहुतेक असे केक आहेत ना ते कढईमध्येच बेक करते. तर अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी कमी वेळेमध्ये हा केक तयार झालेला आहे. तुम्हाला ही केकची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मला आणि घरी नक्की ट्राय करा. ॲक्च्युली हा केक स्वरच्या टिफिनसाठीच बनला गेला होता आणि किती सॉफ्ट झाले तुम्ही पाहू शकता, पण केक थोडा गरमच होता त्याच्यामुळे मला थोडा थंड करून कट करायला पाहिजे होता, पण टेस्ट मीच केला तर खूप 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 छान झालेला केक. तर चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. आणि आमच्याकडे ना केकच्या लगेच वाटण्या होऊन जातात आणि लगेच संपून जातो, राहतच नाही बिलकुलही.